नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो हा व्हिडिओ पाहतोय तो आहे खिलारवाडी तालुका सांगोला येथील विठ्ठल देवकते आणि शांताराम देवकते यांच्या शेतातला. नेमकं त्याचं झालंय काय ते आपण बघू शकतो. त्यांच्या शेतात बोरवेल आहे आणि त्या बोरवेलमध्ये 1-2 वर्षापूर्वी त्यांनी बोरवेल मारला होता आणि त्या ठिकाणी दोन पिपरीची झाडं होती अगदी बोरवेलच्या साईडला. त्यामुळं बोर मारला, 1-2 वर्षाचा काळ एकदम व्यवस्थित गेला. बोरला पाणी 24 तास अगदी लाईट आल्यापासून लाईट जाऊपर्यंत एकदम व्यवस्थित चालू होतं. पण अचानक एक दिवशी काय झालं, मोटरचा घोटाळा झाला आणि त्यांनी ती मोटर बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण मोटर अजिबात बाहेर निघत नव्हती. त्याचं झालं होतं काय, त्या दोन पिपरीची झाडं होती त्याच्या मुळ्या पूर्णपणे त्या बोरवेलमध्ये गेल्या होत्या आणि बोरवेल असा पॅक झाला होता, मोटरची पाईप अजिबात किंचितही हालत नव्हती. त्यांनी त्यासाठी काय केलं, त्यांनी JCB machine बोलवलं आणि मशीननं ते क्रशिंग पाईप असते त्या पाईपापर्यंत असं उकळून घेतलं पूर्णपणे. असे ती दगडं माळावरच होल आहे, त्यामुळं ती दगडं आहेत तिथं, ती दगडं ही साईडला घेतली आणि JCBच्या बकेटला बांधून बकेटला बांधली ती ती दोरी पाईप आणि त्या दोरीने त्या मुळ्या बांधल्या. बघा मुळ्या बांधायचं चालू आहे. अशा पद्धतीने एकदम जाम केलं, एकदम जाम केलं आणि JCBच्या सहाय्याने ते हळूहळू असं वर घेतलं. वर घेतल्यानंतर जसं जसं ती वर घेतलं तस तसं त्या आतून मुळ्या अशा वर येत होत्या. पूर्णपणे होल पॅक झाला होता. जेवढी होलची जागा 6 इंची होलची जागा जेवढी आहे तेवढ्या मुळ्या पूर्णपणे भरल्या होतं. ज्याप्रमाणे कुल्फीचा साचा असतो का, त्या साच्यामध्ये जशी कुल्फी असते त्याप्रमाणे अगदी तुम्ही बघू शकता त्याप्रमाणे मुळ्या गच्च भरलेल्या आहेत. आणि त्याने ते दोरीला बांधला आणि JCBच्या बकेटनं असं वर उचलायचा प्रयत्न केला, हळूहळू वर ओढलं. जसं जसं हळूहळू वर ओढेल ती पाईप दोरी केबल वर येत होती आणि त्या मुळ्याचा असा पुंचकाच्या पुंचका वर येत होता. बघू शकता तुम्ही, मुळ्याचा पुंचका असा वर येतोय. असं जसं ओढेल तसं ते वर येत होता हळूहळू हळू. खूप मोठ्या प्रमाणात मुळ्या आत गेल्या होत्या. ओढून माणसानं काढण्याचा खूप प्रयत्न केला, थोडी सुद्धा हलत नव्हती. मोठमोठ्या मुळ्या होत्या चांगल्या, 1 इंचापर्यंत त्यांची रुंदी होती. 1 इंची पाईप असतो तशा, त्यापेक्षा बारक्या काय, अशा खूप मोठ्या प्रमाणात मुळ्या होत्या. आणि त्या मुळ्या त्याने असं थोडं थोडं वर वडायचे आणि ती मुळ्या कट करून काढायची. खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही बघू शकता, मुळ्यानं गच्च भरला होता अगदी होल. मित्रांनो, तुमच्याही जर तुम्हाला बोरवेल असेल आणि तुमच्या बोरवेलच्या जर आजूबाजूला झाडं असतील, शक्यतो पिपरीची जर झाडं असतील तर मग ते खूपच धोकादायक आहे, तुमचं होल बंद पाडू शकतात. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, ह्याप्रमाणे जसं वर वडेल तसं ते हळूहळू मुळ्या आलेल्या आहेत. मग ते मुळ्या कट करण्याचा यांनी प्रयत्न केला, मुळ्या कापून काढायचा प्रयत्न केलाय. बघू शकता तुम्ही, बघू शकता हो का, या पद्धतीनं पाईप, केबल आणि दोरी सोडली तर ही बाकीची दिसते ती पूर्णपणे त्या झाडाच्या मुळ्याच आहे. त्या ओढल तसं बघा आतून बाहेर येतेच ती. जवळजवळ हे 60-70 फूट असं मोठ्या प्रमाणात निघलं होतं, 60-70 फूट, आणि ते पुढं पुन्हा बारीक निघले, पण 60-70 फूट होल पूर्णपणे पॅक झाला होता. बघू शकता तुम्ही. मग अशा पद्धतीने ते जेसीबीच्या साहाय्याने वर ओढलं आणि त्यामुळे कातरून पुन्हा काढून होल मोकळा करायचा प्रयत्न केलाय. मित्रांनो, तुमच्या जर शेतात बोरवेल असेल तर तुम्ही ही नवीन जर बोरवेल असेल तर तुमच्या जर बोरच्या कडेला झाडं असतील तर तुमच्याही होलमध्ये असं होऊ शकतं, त्यामुळं काळजी घ्या. बघा तुम्ही तुमचंही होल चेक करून बघा. काय काय जण 5-5 वर्ष ती बघत नाहीत, त्यामुळं होल पूर्ण पॅक होऊन जातो. जवळजवळ 100 फुटाच्या खालीपर्यंत मुळा काय काय जणांत गेले त्या पूर्णपणे बोर पॅक होतोय. परत बोरला परत रिबोर करण्याची पाळी येऊ शकते, किंवा जर चांगला बोर आपला असला तर तो बंद पडू शकतो, कारण मुळ्याचा आकार वाढू शकतो आणि एकदम तो पॅक होऊ शकतो बोर. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर बोर पॅक झाला तर आपलं चालूच बंद पडते. त्यासाठी मित्रांनो काळजी घ्या. तुमच्याकडे जर बोरवेल असेल तर तुम्ही वर्षातून एकदा तर किमान चेक केलं पाहिजे ती आपल्या बोरमध्ये झाडाच्या मुळ्या वगैरे आल्या त्या का नाहीत आल्या हे बघितलं पाहिजे. काय काय जण त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकतं. याच पद्धतीचं नुकसान यांचं झालं होतं. जवळजवळ बरेच दिवस मोटर बंद होती आणि मग परत त्यांनी बघितलं तर होलमध्ये अशा मुळ्या गावल्या. जेसीबीच्या साहाय्याने ह्यांनी डोकं चालवलं आणि ती जेसीबीच्या साहाय्याने वर ओढून घेतलं आणि मुळ्या मग तोडून घेतल्या त्या.
मोटर खाली लांब मुळ्या बघ तू, मुळ्या शूटिंग चाले टाकायचं व्हॉट्सअपवर फेकून थिएटर ठेवायला लावायला.
बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने मुळ्या कातरून पूर्ण होल पुन्हा मोकळा केलेला आहे. आपल्याला जर वाटत असेल की आपल्याही होलला काय होऊ नये किंवा आपल्या बोरवेलमध्ये मुळ्या जाऊ नये, तर कृपया करून बोरवेलच्या जवळ जर झाडं असतील तर कृपया ती झाडं कट करून टाका किंवा तुम्ही बोरवेल चेक करत जावा की बोरवेलमध्ये आपल्या मुळ्या गेल्या त्या का, नाहीतर बंद पडू शकतं. एवढा मोठा पाण्याचा हा बोरवेल होता पण बंद पडला होता. अगदी पूर्णपणे मुळ्याने जाळी करून तो बंद पडला होता. बघू शकताय तुम्ही, हे बघा पूर्णपणे जाळी केली होती.
लगड्यात ताकद किती, एकटाच वडायला लागलाय मुळ्यावर आता.
400 फूट आहे का?
हा?
400 फूट आहे खाली.
650 फूट होल आहे.
गेले तेवढं 650 फूट खाली.
गेले, ढेल्यानं गेलेलं नाही. ए माती लय
अशा पद्धतीने ते हळूहळू वर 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 घेत परत ते बोरवेल मोकळा केलाय बघा.
घाण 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 पडल. गडबड करू नका.
मित्रांनो, आपल्याला जर पाणी कायमस्वरूपी हवा असेल आपल्या शेतीला तर बोरवेलची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. एकदा बोर मारला आणि त्यात मोटर टाकली तर आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. ह्या पद्धतीने बघा एवढ्या लांब प्रमाणात त्या आत मुळ्या गेलेल्या होत्या, बघू शकता तुम्ही.
बघा मुळी किती लांब.
हे लांब लचक आत एवढं मटेरियल आत गेलं होतं. आता पूर्णपणे बोर मोकळा झालाय आणि पुन्हा तो चालू शकतो, चालू लागलाय. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.